गेल्या आठ दिवसांपासून कॅम्प क्रमांक चारमधील दहा चाळ डिफेन्स कॉलनी आणि महात्मा फुले कॉलनी परिसरात पाणीपुरवठा बंद असल्याने आक्रमक झालेल्या महिलांनी पाणीपुरवठा विभागावर मोर्चा काढला. रस्ते खोदकामामुळे आठ दिवसांपूर्वी या परिसरात पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन फुटली होती. मात्र महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाकडून दुरुस्तीचं काम धीम्या गतीने होत असल्याने नागरिकांना पाण्याची टंचाई भासत आहे. परिसरात पाण्याची समस्या गंभीर बनली असून नागरिकांना पिण्यासाठी बोरवेलचं पाणी उकळून वापरावं लागते. या त्रासाला कंटाळून महिलांनी काल क्रमांक चारमधील प्रभात गार्डन परिसरातील पाणीपुरवठा विभागावर मोर्चा काढला आणि पाणीपुरवठा अधिकारी चंद्रकांत महाकाल यांना निवेदन दिलं. दोन दिवसात परिसरातील पाणी समस्येवर तोडगा निघाला नाही तर पालिकेवर उपोषण करण्यात येईल असा इशारा संतप्त महिलांनी दिलाय.
चाळीमध्ये एकोणीस तारीख ते सव्वीस तारखेपर्यंत पाण्याचा पुरवठा झालेला नाहीये. पाईपलाईनी खराब आहेत बोलतात ते, पण एकाही घरामध्ये पिण्याचं पाणी नाहीये. लेकरापासून ते म्हाताऱ्यापर्यंत सगळे सिंटेक्स टाकीचे पाणी भरतात, ते टाक्याही खराब होत चाललेल्या आहेत. आता आम्ही पिण्याचं पाणी कुठून आणायचे? खूप लांब लांब जाऊन या बायकांनी डोक्यावर हंडे वगैरे आणलेली, पिण्याचं पाणी एकाही घरात नाही. आणि पाणी जरी सोडलं तरी आम्हाला टाइम टेबल नाहीये पाण्याचा. रात्री एकला, बाराला, अकराला, दोनला, तीनला माणसांनी झोपायचं की काय करायचं? हा टायमिंग आम्हाला नऊ वाजता पाहिजे.
टायमिंग सांगा.
सकाळी नऊ वाजता आमच्या दहाच्या मध्ये नऊ वाजता सकाळी पाणी सोडण्यात यावे अशी आमच्या सगळ्या बायकांची विनंती आहे.
Bureau report, three D news, Ulhasnagar.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.